नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे S Y B A म्हणजेच द्वितीय वर्ष कला जनरल दोन. आपल्या मराठी विषयाचे नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार अर्थात कादंबरी. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर आपल्यासमोर मी आज रारंग ढांग ह्या कादंबरीमधील जे विश्वनाथ मेहेंदळे आहे यांच्याबद्दलची काही माहिती सांगणार आहे. आपण इथून मागे अनेक संदर्भ या कादंबरीविषयीचे अभ्यासले, त्याच्याबद्दल माहिती घेतली. आज आपण ह्या कादंबरीतील धेय्यवाद जो आहे तर त्या ध्येयवादाबद्दलची माहिती बघणार आहोत. धेय्यवाद म्हणजे अर्थात विश्वनाथ मेहेंदळे असा त्याचा पण एक अर्थ होतो. या कादंबरीचे मुख्य नायक विश्वनाथ मेहेंदळे आहेत आणि हे जे शिक्षण घेऊन आलेले एक चांगले तरुण आहेत आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप मोठी जिद्द आहे, सगळे संदर्भ आहे. ते वडिलांकडून जे जे काही शिकले, आपल्या संस्कारातून शिकले, त्यांना माणसाबद्दल कणव आहे, ग्रामीण दुर्गम भागातील माणसांचं भलं व्हावं अशा अर्थाने सैन्यामध्ये एक विशिष्ट ठिकाणी काम करताना, एक अधिकारी म्हणून काम करताना तर त्यांचा जो धेय्यवाद आहे तो सगळ्यांपेक्षा निराळा आहे. त्यांची जी दृष्टी आहे ती इतरांपेक्षा सगळी वेगळी आहे, काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि अशा अनुषंगाने <coughs> या कादंबरीतील धेय्यवाद त्याला आपण विश्वास मेहेंदळे असं म्हणू शकतो. याच्याबद्दल आज आपण माहिती बघूया. रारंग ढांग ही प्रभाकर पेंढारकर यांची एकोणावीसशे एक्क्याऐंशी साली पहिल्यांदा प्रकाशित झालेली लोकप्रिय कादंबऱ्यांपैकी महत्त्वाची कादंबरी आहे. आतापर्यंत या कादंबरीच्या अनेक आवृत्त्या निघाल्या. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे एका बाजूला लहरी निसर्गाच्या सानिध्यात असलेला हिमालय आणि दुसऱ्या बाजूला व्यक्ती तितक्या प्रवृत्ती या उक्तीप्रमाणे तेथे कार्यरत असलेले अनेक प्रकारचे अधिकारी आणि काम करणारे व्यक्ती. <coughs> रारंग ढांगमध्ये रस्ता बनवण्याच्या एकमेव ईर्ष्येने पेटून उठलेला विश्वनाथ मेहेंदळेसारखा एक व्यक्ती की जो नियमसुद्धा मोडायला पाठीमागे पाहत नाही. <clears throat> एकीकडे आर्मीच्या नियमांचे तंतोतंत पालन करणारे आणि करायला लावणारे अधिकारी आणि दुसऱ्या बाजूला विश्वनाथ मेहेंदळेसारखा इंजिनियर आपली मुंबईतील चांगल्या पगाराची नोकरी सोडून बॉर्डर रोडवरती ऑर्गनायझेशनमध्ये मुलकी इंजिनियर म्हणून रुजू होणारा ध्येयवादी तरुण. खरे तर विश्वनाथच्या दृष्टीने हिमालय आणि हिमालयाच्या उंचच उंच कड्यातून <clears throat> ढगांतून रस्ता काढणे किंवा हिमालयातले क्षणोक्षणी बदलणारे वातावरण, दरडी कोसळण्यासारखा अवेळी होणारा निसर्गाचा प्रकोप, छोटे मोठे अपघात आणि याच्या जोडीला आर्मी लाईफची करडी शिस्त, या साऱ्या गोष्टी पूर्णतः नवीन होत्या. <clears throat> मुळात शिस्त पाळणे आणि त्यानुसार काम करणे हे विश्वनाथच्या रक्तामध्ये नव्हते. कारण शिस्त पाळणे म्हणजे पटत नसलेल्या अज्ञानी आंधळेपणाने स्वीकारण्यासारखं आहे असं त्यांना ते वाटायचं. आणि जी बुद् जी गोष्ट बुद्धीला पटत नाही ती आपण का करावी असा पण एक संदर्भ आहे. त्यामुळे एकीकडे करारी आणि मनमानी करणारा निसर्ग, दुसरीकडे आपल्या याच्यानुसार अधिकारानुसार वागणारे अधिकारी, या दोन्ही गोष्टी विश्वनाथच्या स्वभावाच्या विरुद्ध आणि हाताबाहेरच्या गोष्टी होत्या. <clears throat> त्यामुळे नकळतपणे त्यांच्या स्वभावामध्ये एक प्रकारचा छुपा संघर्ष सुरू होतो आणि त्यातूनच जन्म होतो तो म्हणजे त्यांच्या ध्येयवादाचा. आणि हाच ध्येयवाद आपल्याला या कादंबरीमध्ये म्हणजेच रारंग ढांगमध्ये दिसून येतो. मुळात विश्वनाथच्या मनामध्ये निर्माण होणारा संघर्ष हा चांगल्या विरुद्ध वाईट किंवा वाईटाविरुद्ध चांगला असा तो नाही आहे. ह्या दोन्ही बाजू चांगल्याच आहे, पण त्या विश्वनाथच्या आवाक्यातल्या नाही हेही तितकेच त्रिकालाबाधित सत्य आहे. त्यामुळे मनमौजी निसर्ग आणि वेगवेगळ्या स्वभाव वैशिष्ट्ये असलेल्या अनेक माणसे यांच्यातील संघर्ष आणि सातत्याने होत असलेली या सगळ्या गोष्टींमधली रस्सीखेच विश्वनाथच्या मनाला नवी उभारी, नवा आशावाद आणि नवी जिद्द देणारी ठरते. त्यामुळेच <coughs> काही झाले तरी हिमालयात रस्ते बांधणी करणं हे तो ठरवतो आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या घटना पुढे हळूहळू घडत जातात. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन हिमालय ज्या उंचीवर रस्ते बांधते आहे त्या उंचीवर जगातल्या दुसऱ्या कोणत्याही देशाने क्वचित रस्ता बांधलेला असेल. कारण हिमालयाच्या या ढगांची उंची ही एकाच वेळी माणसांना आणि माणसांनी निर्माण केलेल्या यंत्रांना, तंत्रांना थकवणारी आहे. जिथे रस्ते बांधायचे आहे तेथील हवा विरळ म्हणजे अगदी विरळ आहे, ऑक्सिजन कमी आहे, निसर्गाचं काय होऊ शकतं काही सांगता येत नाही. तिथं म्हणजे खूप चांगल्या प्रकारे गोठवून टाकणारी थंडी आहे आणि अशा सगळ्या गोष्टींमध्ये बर्फाचे बर्फाचे अनेक ठिकाणी ढग आहे, तिथं काही ठिकाणी बर्फ <coughs> तुटून पडतो, काही ठिकाणी कडे तुटून पडतात, काही ठिकाणी दगड वरतून येतात आणि अशा अकल्पित गोष्टी कधीही घडतात. त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे वरील सर्व बाबींचा सामान्य आणि असामान्य अशा दोन्ही प्रकारच्या माणसांवर होणारा परिणाम विश्वनाथच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. कारण इथे काम करणाऱ्या प्रत्येकाच्याच अवतीभोवती सातत्याने गिरक्या घेणारी एकमेव गोष्ट म्हणजे ती म्हणजे मृत्यू. कधी एकदा लँड लँडस्लायडिंग होईल आणि कधी कोणाला देवाकडचे बोलावणे येईल, देवाघरी जावं लागेल <coughs> हे कोणीच सांगू शकत नव्हतं तिथलं.
त्यामुळे एकीकडे स्वतःला हवे तसे तांडव करणारा लहरी निसर्ग आणि दुसरीकडे फक्त नियम आणि नियमांसाठी काम करणारे अधिकारी या दोघांमधील संघर्ष स्वीकारून स्वतःचाच तत्वाच्या वाटेवर चालत अपेक्षित यश मिळवण्यासाठी जे धैर्य लागतं, ह्या धैर्याचं दुसरं नाव म्हणजे विश्वास मेहेंदळे असं आपण म्हणू शकतो. कारण ते आव्हान पेलण्यासाठी लागणारी रारंग ढांग एवढी निधडी छाती विश्वास मेहेंदळेंजवळ अगदी शंभर टक्के होती. सैनिक म्हणून काम करत असताना लागणारी ध्येयवादी देशभक्ती विश्वनाथजवळ होती, पण त्याचबरोबर आपल्या ज्याला आपण म्हणतो की जीवलगांशी झालेला विरह हा तितकाच महत्त्वाचा आहे. कारण एक लष्कर म्हणून हे आव्हान पेलतानाच त्याला अनेक मानसिक आव्हानांचेही सगळ्या गोष्टींचं ते पेलावं लागतं. कारण लष्करी माणसांबरोबर काम करताना अधिकारी म्हणून त्यांनी दिलेल्या आज्ञा अथवा जे काही असेल ते तंतोतंत आपल्याला पाळावं लागतं. हाताखालच्या लोकांवर वचक ठेवण्यासाठी त्याची जगावेगळी पद्धत असते. वेळप्रसंगी मिळणारी कठोर वागणूक, त्यांची शिस्त या सारांशी पटवून न घेता योग्य त्या गोष्टीचा स्वीकार आणि बुद्धीला न पटणाऱ्या गोष्टींचा नकार ह्या गोष्टींसाठी लागणारी जी काही ध्येयवादी प्रवृत्ती आहे तर ती सगळी विश्वनाथ जवळ आहे असं आपण म्हणू शकतो. विश्वनाथ हा स्वतःच्या तत्वांशी प्रामाणिक राहून तो तिथं काम करतो आहे आणि त्यातूनच यश मिळवण्याचा तो एक प्रयत्न करतो आहे. <coughs> अशा प्रकारे एक वेगळा ध्येयवाद, एक महत्त्वाकांक्षा विश्वनाथच्या मनामध्ये आपल्याला दिसून येते. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो आहे, पण त्याचबरोबर विश्वनाथच्या प्रयत्नांना लष्करी अधिकाऱ्यांच्या सोयीसुविधांची साथ तिथं मिळत नाहीये. यांचा ध्येयवाद आहे, यांची महत्त्वाकांक्षा आहे, पण जे अधिकारी लोक आहेत त्यांना त्या गोष्टी पटत नाहीये, ते साथ देत नाहीये. त्याच्यामुळं ते रस्ते बांधणी ते व्यवस्थित त्यांना ते काम करता येत नाही. हेही ते खरं आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. म्हणून विश्वनाथचे नियोजन, त्याची जिद्द, चिकाटी, त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यातून त्यांना मिळालेले यश या साऱ्या गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. आपल्या वडिलांच्या शिकवलेल्या आयुष्याच्या गणिताचा श्रीगणेशा त्यांनी खरं तर ह्या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि त्याच तत्वाने किंवा लोकांसाठी, जगासाठी, जे अडीअडचणीमध्ये आहेत त्यांसाठी काहीतरी आपल्या ज्ञानाचा उपयोग व्हावं अशा हेतूने ते सगळे प्रकारचे कामं त्या ठिकाणी करता आहे आणि त्या कामाचा द्योतक म्हणजेच त्यांचा ध्येयवाद असं आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने या कादंबरीतील एक ध्येयवाद, एक महत्त्वाकांक्षा ते एकाच व्यक्तीमध्ये जास्तीत जास्त आहे आणि ती व्यक्ती म्हणजे विश्वनाथ मेहेंदळे आणि म्हणून विश्वनाथ मेहेंदळे या कादंबरीचे नायक ठरतात. आपण इथं सध्या थांबूया. सर्वांना धन्यवाद.